जुन्नर तालुक्यातील तांबे या गावामध्ये शिक्षणाचा अक्षरशः बोजवारा उडालाय. ग्रामस्थांनी एकत्र येत शाळेला टाळे ठोकण्याची तयारी देखील सुरू केलेली आहे. तांबे गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये पहिली ते सातवीच्या वर्गांना शिकवण्यासाठी मागील वर्षभरापासून फक्त दोनच शिक्षक असल्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असताना शिक्षण विभाग मात्र दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. याबाबत तांबे गावातील ग्रामस्थांनी एकत्र येत शिक्षण विभागावर आगपाखड करत विविध गंभीर आरोप लावले आहेत. येथील शाळेमध्ये कुटे नावाच्या शिक्षिकेची मागील वर्षांपासून नेमणूक करण्यात आलेली असून ही शिक्षिका तांबे गावामधील या शाळेत कधीही आलेली नसतानाच तिला या शाळेतून दरमहा 1,03,495 रुपयांचा फुकट पगार दिला जात असल्याचा गंभीर प्रकार देखील या गावातील ग्रामस्थांनी उघडकीस आणला आहे. मुख्याध्यापकांनी देखील या प्रकाराला दुजोरा दिलेला आहे. याबाबत ग्रामस्थांनी गट शिक्षण अधिकारी शिंदे मॅडम यांच्याशी फोनद्वारे संपर्क साधला असता त्यांनी या शाळेत 4 दिवसामध्ये राहिलेल्या रिक्त शिक्षकांची पदे भरणार आहोत, कृपया आंदोलन करू नका असे आवाहन केले. या शाळेत नेमणूक केलेल्या कुटे नावाच्या शिक्षिका शाळेमध्ये कधीही आलेल्या नसताना त्यांना पगार मिळत असल्याची तक्रार गट शिक्षण अधिकारी शिंदे यांना ग्रामस्थांनी विचारली असता त्यांनी याबाबत फोनवर भाष्य करण्याचे टाळलेले आहे. ग्रामस्थांनी या प्रकाराबाबत संताप व्यक्त केलेला असून शाळेला टाळे ठोकणार असल्याचे सांगितलेले आहे. नक्की काय आहे हा प्रकार जाणूयात. JUNNAR TIMES, तांबे, तालुका जुन्नर.
या ठिकाणची मुलं शिक्षक नसल्यामुळं बाहेरगावी म्हणजे जुन्नरला जायला लागली आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी अनेक वेळेला पंचायत समितीमध्ये विस्तार अधिकाऱ्यांना, गट शिक्षणाधिकाऱ्यांना सांगितलेले, तरी त्यांनी गेल्या वर्षी एक बाई 12 महिने इथं पगार घेत होती आणि कामाला एकही दिवस आली नाही. मग हे सगळं BDO साहेबांना माहीत नव्हतं का? गट शिक्षणाधिकाऱ्यांना माहीत नव्हतं का? हे माहिती होतं, तरी आमच्यापर्यंत ते आले नाही, चौकशी केली नाही.
चला बरं, आता मुख्याध्यापक आहेत का?
आहेत ना.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपण मुख्याध्यापक म्हणून काम पाहतो.
हो.
काय नाव आहे आपलं?
सुमन बाळासाहेब लीडर.
मॅडम, आता हे ग्रामस्थ का आले माहिती आहे का तुम्हाला इथं?
शाळेत शिक्षक कमी आहेत म्हणून आले.
अच्छा, काय परिस्थिती, किती वर्ग आहेत, किती मुलं शिकतात, किती शिक्षक आहेत?
इयत्ता 1 ते 7वीपर्यंत शाळा वर्ग आहेत आणि 2 शिक्षक आहेत. तात्पुरते आपल्या केंद्रातले डान्स सर म्हणून पाठवत आहेत, केंद्र प्रमुखांनी पाठवले ते आज आहेत ते.
बर, म्हणजे 7वी पर्यंत फक्त दोनच शिक्षक इथं कार्यरत आहेत.
हो हो हो. इथं 2 पदवीधर आणि 1 उपशिक्षक अशी जागा आहे.
तर एक कुटे मॅडम म्हणून आहेत, त्यांचं नाव आपल्या शाळेत आहे. ऑनलाईन फक्त आहेत त्या, हजर शाळेत झालेल्या नाही, येत नाही, एक दिवस पण आलेले नाही शाळेत त्या.
त्यांचा पगार ह्या शाळेच्या मार्फत मिळतो.
पगार शाळेत ह्या शाळेत मिळतो.
तुम्ही कसं काय ते पगार काढून देता?
आता ते वरतूनच आलेले, वरूनच आलेले ना ते.
नाही नाही, पण तुम्ही त्यांची काही कारण वगैरे जाणून घेतलं का, ते ह्या शाळेत काय येत नाही?
आता ते वरच्या अधिकाऱ्यांनी कारण घेतलेले जाणून, अधिकाऱ्यांनी घेतलेले जाणून काय कारण आहे त्यांचं ते.
बर. काय आता हे ग्रामस्थ काय म्हणणं आहे? मॅडम म्हणतात ते तिच्या कुठे म्हणून आहेत.
जर शिक्षकच कमी असेल, जिथं चार माणसांचं काम आहे त्या ठिकाणी दोनच माणसं काम करतात. मुख्याध्यापकाचं मुख्य काम सांभाळतो, केंद्र प्रमुख त्याचं काम करतो आणि मुलांना शिकवणार कोण? जर शाळेत सातवीपर्यंत शिक्षक आहेत, सातवीपर्यंत जर शाळा आहे तर दोनच माणसांनी काम करायचंय का? जबाबदारी कोणी घेत नाही, त्यामुळे या ठिकाणी शाळा बंद करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
बंद करणार शाळा असं त्यांचं म्हणणं आहे.
आम्ही आमच्या पद्धतीने काम करतोय, आम्ही आमच्या पद्धतीने काम करतोय.
मोबाईल बंद करा ना.
वर्गांची व्यवस्था आम्ही लावलेली आहे, परंतु त्यांना अपुरे पडते ना आम्ही.
आता 1 ते 7 वर्ग असल्यामुळे दोन शिक्षक किती शिकवणार? एक मुख्याध्यापक आणि एक उपशिक्षक.
या दोन शिक्षकांना
दोनच मुख्याध्यापक
ते शिक्षक काय शिकवू शकणार आहेत ना?
किती दिवसापासून हा प्रकार आहे मॅडम?
ठरवून दोन शिक्षक.
किती दिवसांपासून प्रकार आहे? म्हणजे एक वर्षापासून.
एक वर्ष होऊन गेली या गोष्टी.
तुम्ही वरिष्ठ काय म्हणतात?
त्या
तुम्ही सांगितलं, वरिष्ठ काय म्हणतात?
उद्या देऊ शिक्षक वगैरे असं म्हणतात.
उद्या.
उद्या उगवला.
असं
या गोष्टीला 1.5 वर्ष होऊन गेलेले, या गोष्टीला 1.5 वर्ष जुलै पासून शिक्षक नाही.
वर्षभर हेच माहिती येते का शिक्षक येणार आहे.
हा येणार.
आम्ही कायम कार्यरत आहेत या ठिकाणी. या ठिकाणी आम्ही बाकीच्या शिक्षकांना सांभाळून घेतो. याचा अर्थ का आम्ही नाराज नाही असं नाही, परंतु येणार आहे, येणार आहे, कधी येणार आहे?
शिक्षक येणारे म्हणतात.
गेल्या वर्षी किती पटसंख्या होती आणि या प्रकारामुळे किती कमी झाली?
81 होती गेल्या वर्षी, आता 60 आहे.
आता किती? 60. मग 20 मुलं का कमी झाली?
आता हे
सातवीतून पास झालेली काही मुलं गेली.
सातवीतून पास झालेली गेली.
आणि मुळात पाचवी
पाचवी पहिलीला
नाही नाही,
दरवर्षी 80 असते ना.
नंतर पोरं इथं यायलाच मागत नाही.
दरवेळेला असंच असतो.
हॅलो, मुळात इथं प्रॉब्लेम झालाय, शिक्षक नसल्यामुळे भाग शाळेतली पाचवी नंतर जी मुलं येतात ती दुसऱ्या गावाला जायला लागली ना, आमची शाळा बंद पडायच्या
20 ते 22 मुलांचे दाखले आत्ता काढून दिले.
नमस्कार मॅडम, आमच्या शाळेच्या मी व्यवस्थापन कमिटी सदस्य बोलतोय, तांबे तांबे. अहो काय आमच्या शाळेचे ते शिक्षक फार कमी झाले.
नाही ना, उचलत नाही.
हा, दोन शिक्षक येतील, पण ते आपण जवळजवळ 2 वर्ष प्रयत्न करतोय.
तुम्ही करताय सर, मी पण प्रयत्न करते.
हा, प्रयत्न पण त्याला यशस्वी झालं पाहिजे ना. नुसते कागदावर लिहून ठेवल्यावरती आम्हाला शिक्षक कधी येणार आहे?
मुलं कमी झाली.
आमच्या आता काय आलंय, आमचे 20 मुलं गेलीत आणि आता 20 मुलांचे दाखले पालक मागायला आले. तिथे या ठिकाणी पालक बघा किती आहेत, 100 पालक आले.
नाही नाही, मी सांगितले ना, निरोप दिला ना, यांच्याकडे पण दिलाय, सरपंच ताईंकडे पण निरोप
त्या निरोपामुळं काय आलंय,
आले होते, शिक्षक देतोय आपण तुमच्याकडे, मग ही काही घाई करू नका लगेच.
एक नाही, आता इथं काय आलंय, आम्ही पत्रकार बोलावलेत, मीडियावाले बोलावलेत आणि
त्यांनाही सांगा उलट की आपल्याला ना पंचायत समिती इथं ऍडजस्ट करून 2 शिक्षक आपल्याला देणार आहेत आणि शाळेचं काम सुरळीत सुरू ठेवणार आहे आपण.
पण 2 दिवसात आले पाहिजेत ना.
आता आज एक येईल ना.
आज एक येणार आहे का?
2-4 दिवसाचा तरी वेळ द्या ना.
काय प्रॉब्लेम आहे कुठे मॅडम?
आणि त्या कुठे मॅडमचा काय प्रॉब्लेम आहे हो?
कुठे मॅडमचा प्रॉब्लेम मी सांगते तुम्हाला, भेटून बोलू.
नाही, सांगा, असं सांगा.
नाही, बोला ना.
मीडिया पुढे बोला ना म्हणा.
बोला ना, फसवलंय आम्हाला एवढं. अहो, यांचं सगळं खायला बाजार आहे काय?
ही पेसा ग्रामपंचायत याच्यामध्ये तर सगळे शिक्षक भरणा करायचा असतोय, मग असं का होतंय का पदसंख्या इथं रिक्त ठेवली जाते? काही तर लांबची शाळा आहे म्हणून लोक येत नाही.
ते काही सांगता नाही येणार मला पण.
लांबचं शाळा याचा प्रश्नच येत नाही. आमच्या बारावाड्या आहेत, आमच्याकडे विद्यार्थीच भरपूर आहेत.
शिक्षकांना लांब पडतं यायला गावाला.
हा हा, शिक्षकांना
गावामध्ये राहू शकत नाही.
शिक्षकांनी
सुखसुविधा आहे शिक्षकांना. याचा अर्थ असा
कमी पगार आहेत का? का नाही परवडणार?
लाखो रुपये शिक्षकांना पगार आहे.
लाख लाखभर रुपये पगार घेऊन LP शिक्षक तरी इथं परवडत त्याला.
आपण सर्व ग्रामस्थांनी एक वर्ष झाला.
नाही परवडायचं.
तसं आमचा रस्ता फोर व्हीलरचा आहे आणि जवळजवळ सगळ्या शिक्षकांना आता फोर व्हीलर आहेत. आता लग्न कार्यात जर पाहिलं गेलं तर शिक्षकांच्याच गाड्या जास्त असतात.
परवडणार नसेल नंतर कुणी पाठीशी घालीत असेल तर हे लज्जास्पद आहे.
एक वर्ष झाले, एक वर्ष झाले आपण शिक्षकाची मागणी करतोय सर्व ग्रामस्थ.
आपल्या वाईट येणार आहे. असे कसे प्रयत्न केले जातात? आपल्या गावाचा शिक्षक बाहेर राहतो तरी बी आपण
ते म्हणतात 8 दिवसांनी येऊ. आम्ही बीडीओ साहेबांकडे गेलो होतो, ते म्हणजे 8 दिवसांनी येऊ. पंचायत समितीत गेलो होतो, पण काही एक वर्ष झालं काय अजून शिक्षक आले नाही.
आम्ही त्यांच्या बीडीओ साहेबांकडे आम्ही त्याच्याबाबत माहिती त्यांना हे कळवलं होतं. त्यांनी आम्हाला काय सांगितलं, आता 2 वर्षापासून पदवीधर 2 व्यक्ती पाहिजे होते आम्हाला शिक्षक, तर ते 2 शिक्षक ते म्हणले देऊ देऊनच ते आम्हाला आश्वासन देतात. आणि आश्वासन दिल्यानंतर आम्ही वारंवार परत त्यांच्याकडे गेलो, ते म्हणतात आम्हाला वरूनच आमचं हे कमी आहे, अहो, शिक्षक कोटा कमी आहे. तर मग शिक्षक कोटा कमी तर मग आता ह्या मुलांना शिकवणार कोण आमच्या गावातल्या मुलं? मग आम्ही काय करतो आता बाहेर गावी सगळी इथली शाळेचं पोरं बाहेर गावी घेऊन जातो. मग त्यांना असं आम्हाला सांगावं लागतं. आणि शाळेला कुलूप लावतो.
या शाळेमध्ये एक शिक्षिका आहे, परंतु तिचा पगार इथंच निघतोय.
बीडीओकडे त्याची हे केली त्यावेळेस बीडीओने आम्हाला सांगितलं, शिक्षण अधिकाऱ्याला समोर बोलवलं, शिक्षण अधिकाऱ्याचा आणि त्या बाईचा काहीतरी मिळी बघत आहे आणि ती शिक्षण अधिकारी आम्हाला फक्त तिला काय म्हणतात, नाही ते का त्यावेळेस असं हे केलं होतं म्हणून तुमचं गाव ते तिला जॉईन करून दिलं होतं, असं उलटी सुलटी उत्तर सांगतात ते लोक.
बरं, ते पदवीधर आहे आणि त्याच्यामुळे पदवीधरची जागा रिक्त
रिक्त दाखवली झाली आणि ते 2 वर्षापासून
पदवीधर शिक्षक पाहिजे आणि ते असल्यामुळे एकही पदवीधर नाही आमच्या शाळेला.
किती वर्षापासून त्यांची?
2 वर्षापासून.
नाही, 2 वर्षापासून.
त्यांचा चेहरा पाहिला का तुम्ही?
नाही नाही, अहो इथं आलेच नाही तर.
फक्त ऑनलाईन नोंद आहे इथं, बाकी नाही, त्या कार्यरत इथं झालंच नाही.
त्यांचं हे नाही
त्या
वरून आहे ना,
त्यांना कोण पाठीशी घालते का वाटतं?
शिक्षण अधिकारी पाठीशी घालतोय साहेब.
ते तिकडे गेलं की ते उडवडीची उत्तरं देतात.
पण आहे त्यांच्या
तिकडे, हा ते उडवडीची उत्तरं देतात आणि शिक्षक बोलवले की म्हणतात आज पाठवतो 8 दिवसांनी, पण ते येतच नाही. आता वर्ष झाले हेच चालू आहे सगळं.
पूर्ण वर्ष घालवलं, पोरांचं नुकसान झालं आमच्या.
फक्त वाटच बघते, प्रत्येक सोमवारी म्हणतात सोमवारी पाठवतो, पण ते येतच नाही.
हजेरी आहे यांची, हजेरी पत्रकावर दिसतात, परंतु कामावर नाही आहेत.
नाही.
परंतु वर त्यांना वाटतंय का हे शिक्षक इथं आहेत, जिल्हा परिषदेला वाटते, पण या तालुक्यात म्हणजे इथं पंचायत समितीला काय याचा खुलासा करावा तुम्ही.
काही काही मुलांना लिहिता वाचता सुद्धा येत नाही, याला काही हे शिक्षक जबाबदार नाही आहेत. त्यांना त्यांचाच वेळ पुरत नाही तर मुलांना काय शिकवणार आहेत ते? मग त्या शिक्षकांना पण आम्ही बोलू शकत नाही का आमच्या मुलांना वाचता येत नाही म्हणून.
नाही नाही, एकच माणूस आहे ना, एक माणसाला आम्ही काय सांगणार? आणि इथं कसे 7 वर्ग आहे आणि एक शिक्षक 7 वर्गांमध्ये ऍडजस्ट होऊ शकत नाही, त्याला बाकी कामं असतात, ती कामं बघून 7 वर्ग कसे काय सांभाळणार तो माणूस?
जाऊ दे, अजूनही मुलं म्हणतात आम्हाला इथं तर थांबायचं नाही, इथं शिकवते नाही काही शिक्षक लोक, आम्हाला जुन्नरला जायचं, आमचा दाखला काढा आणि आम्हाला जुन्नरला घाला. आणि जुन्नरला घालायचं म्हणलं तरी खूप गर्दी असते STला, कसं काय घालायचं हा प्रॉब्लेम.
मग आता पोरांनी हे करायचं कसं काय?
जायचं मुलांना किती त्रास होऊन, एक तर खूप गर्दी असती, काही जर झालं मुलांना तर मग काय करायचं, गर्दी खूप असती.
याला कारणीभूत कोण आहे काय वाटतं?
मग शिक्षक इथून मागची आम्ही सुद्धा ह्या शाळेमध्ये शिकलो होतो, पण इथून मागे आम्हाला चांगलं शिकवित होते, पण आता इथं दोनच शिक्षक आहेत.
प्रशासनच ना मग.
मग मुलं म्हणतात की इथून मागे चांगलं शिकत होते, पण शिक्षक कमी आहेत, मुलं पण आता सगळी बाहेर जायला लागलेत, मग काय करायचं? आम्हाला सगळी मुलं म्हणतात आम्ही इथं थांबायचंच नाही, डायरेक्ट बोलतात.
इथं ते केंद्र प्रमुख येतात का?
नाही नाही, येतच नाही तो आता, ते येतच नाही आता, एवढे दिवस झाले ते येतच नाही. पहिले यायचे पण आता हा, केंद्र शाळा आहे.
ही तुमची केंद्र शाळा आहे ना? केंद्र प्रमुख तर पाहिजे
पाहिजे ना, पण ते आता ते येतच नाही कधी अजून तो. हा. कोण आहे हे सुद्धा माहित नाही आता.
याच्या अगोदर जे केंद्र प्रमुख होते ते नेहमी यायचे,
हा, ते पहिले होते, ते रिटायर झाल्यापासून दुसरं कोणाचं हा, कोण माणूस आहे काय ते सुद्धा माहित नाही.
कोकणे गुरुजी, पुळे गुरुजी आणि साबळे गुरुजी.
साबळे गुरुजी यांचे
गेल्यापासून
शाळेची काहीच नाही.
असं राहिले.
इथून ते शिक्षक गेल्यापासून आहे ना मुलं डायरेक्ट म्हणतात आम्हाला जे शिकवते नाही, दोनच शिक्षक आहेत, वाढवायचे तर कमी होत चालले शिक्षक सगळे. मग शाळे मुलामध्ये राहणार कशी काय, पालक सुद्धा शाळेमध्ये पाठवणार कशी काय? एवढ्या लांबून 13 वाड्या, ते 12 वाड्या आणि 13 गाव आणि एवढी मुलं म्हटल्यावर पोरांनी जायचं कसं काय ST मध्ये?
नाही, आता आम्ही काय ग्रामस्थ सगळे मिळून आम्ही आता शाळेला कुलूप लावून टाकणार, शिक्षक नाही आले तर 2 दिवसात.
बरं का, जो प्यासा अंतर्गत कोठा आहे शाळेचा 5, एक मुख्याध्यापक 4 उपशिक्षक, हे 5 शिक्षक आम्हाला 8 दिवसामध्ये पाहिजे त्यांचा साठा.
आणि 2 पदवीधर.
जर कधी हा साठा पूर्ण झाला नाही तर मात्र 4 दिवसाचा
4 दिवसासाठी, 4 दिवसात त्याची हे करावा.
8 दिवस, पण 8 दिवसात उपलब्ध झाला नाही तर मग मात्र शाळेला टाळा लागला जाईल ग्रामस्थांच्या वतीने.
कुठल्या कोणत्या वाडीचे शिक्षक आहेत तुम्ही? ठाकरवाडीचे, त्यांना इथं घेतलेले.
मग आता ठाकरवाडीला कोण शिकवतंय? म्हणजे तुम्ही जे शिकवता ते बालचम शिकवतात का? ते व्यवस्थित शिकवतात का तुमच्या इतकं?
दोन वर्गांचं एक ते शिकवतील का?
शिकवतात काय करायचं?
तुम्ही आज इकडे कसे काय आले?
नाही, यांना मदतीला बोलावलं.
किती दिवस मदत करणार आहे सर तुम्ही? हा, आणि मग तिकडे 5 दिवस जर तुम्ही असले तुमच्या विद्यार्थ्यांचं नुकसान नाही होणार?
नुकसान होणार ना सर, थोडक्यात नुकसान होणार विद्यार्थ्यांचं असं असलं.
पदवीधर शिक्षक कुट्टे मॅडम म्हणून इथं गेल्या वर्षापासून जूनपासून हजर झाली आणि ते मॅडम अद्याप एकही दिवस इथं हजर न घेत होता. त्या कोणत्या शाळेवर काम करतात आणि त्यांच्या डोक्यावर कोणचा हात आहे ते अद्याप पितळीच्या हेडमास्तर असतील, केंद्रप्रमुख असतील, यांना कोणालाच माहीत नाही. आम्ही या ग्रामस्थांनी आणि पालकांनी वारंवार त्या विस्तार अधिकारी असो, बीडीओ साहेब असो, यांचा पाठपुरावा केला तरी ते काय मॅडम त्यांचा ऑनलाईन पगार इथून निघून जातो तिकडं, पण इकडं शाळेच्या मुलांची नुकसान लय होती आणि 2 शिक्षक तिथं आणि 7वीपर्यंत वर्ग सांभाळायचं म्हणजे 2 शिक्षकांना अवघड आहे.
मुलं बाहेर
आणि मुलं इथून बाहेर जायला लागली तर शिक्षक इथून दाखला देते नाही, काय काय मुलांचा देतात मग दाखला देते नाही तर मग यांनी शिक्षण अधिकारी असतील किंवा BDO साहेब असतील, ह्या मॅडम कोणत्या शाळेत त्यांनी त्या शाळेची लेखी आणावे. आणि इथं आम्हाला पदवीधर शिक्षक 2 तर एकच पदवीधर शिक्षक दाखवते बा इथं यांना एकच शिक्षकाची गरज आहे आणि तो पदवीधर शिक्षक असताना तो पदवीधर शिक्षक पण इथं हजर नाही. मग ह्या शाळेच्या पोरांची वर्षभर झाले हे होते, हेळसांड होते आणि सर्वसामान्य माणसाची मुलं जुन्नरला जाऊ शकत नाही वा शिकू शकत नाही. तर मग याचे जबाबदार कोण? हे देश घडवाय आपण म्हणतो शिक्षक देश घडवणार, हे देश घडवणार नाही, हे देश बिघडवायला लागलेले आहेत. आणि पूर्ण याला विस्तार अधिकारी असतील, बीडीओ साहेब असतील, हेच जबाबदार आम्ही म्हणू शकतो. जर त्यांचा शासनाचा जर शिक्षकावर जर विस्तार अधिकाऱ्यांचा चाप नसेल तर इकडं ग्रामस्थ काय करणार? डोक्यावर कोणचा नेमका ह्या कुट्टळबाईच्या कोणचा हात आहे डोक्यावर? कुठे मॅडमच्या यांच्या डोक्यावर कोणचा हात आहे?
आणि
विस्तार अधिकाऱ्याचा आहे का गट विकास अधिकाऱ्याचा आहे का आपल्या बीडीओ साहेबांचा आहे?
आता आम्ही
ग्रामस्थांनी जाऊन पण हे केलं.
हे तुम्हाला एक तुमच्या संदीप भाऊच्या याच्यातर्फे तुम्हाला एक पहिले हे करतोय नाही, याच्यानंतर आम्ही उग्र आंदोलन करणार, सगळे ग्रामस्थ मिळून, पालक मिळून तुमच्या पंचायत समितीमध्ये सगळे आम्ही येणार तिथं सगळे लोक घेऊन, आणि आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही तिथून हटणार नाही.